विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करूया मैत्री गणिताशी कार्यपुस्तिका इयत्ता आठवी यामधील 15वा पाठ क्षेत्रफळ यामधील काही उदाहरणे समजून घेऊन सोडवणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एकदा भेट द्या. आपल्याला इयत्ता 6वी ते 10वी सर्व व्हिडिओ चॅनलवर पाहायला मिळेल. सोबतच विज्ञान इंग्रजी या विषयाच्या 8वी व 7वीच्या स्वाध्याय पुस्तिका देखील पाहायला मिळेल. सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. पाठ 15वा क्षेत्रफळ. बंदिस्त बहुभुजाकृतीच्या क्षेत्रफळाची सूत्रे दिली आहेत. सूत्रातील चूक शोधून सूत्र पुन्हा लिहा. चौरसाचे क्षेत्रफळ याचं सूत्र हे अर्धा गुणिला बाजूचा वर्ग असं दिलेलं आहे, परंतु अर्धा गुणिला बाजूचा वर्ग चुकीचं सूत्र आहे, योग्य सूत्र आहे चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग. त्यानंतर बी काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार हे सुद्धा चुकीचं सूत्र आहे. इथे आपल्याला अर्धा गुणिला काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार असं लिहायचं आहे. आयताचं क्षेत्रफळ काढायचं झाल्यास लांबी गुणिला रुंदी हे योग्य सूत्र आहे, त्यामुळे अर्धा आपल्याला इथे गोल करायचा आहे, ही चूक आहे यामधली. डी त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिला उंची हे सुद्धा चुकीचं सूत्र आहे. अर्धा गुणिला पाया गुणिला उंची हे त्रिकोणाचं क्षेत्रफळ इथे लिहावायचं आहे. प्रश्न क्रमांक 2, सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून सारणी पूर्ण करा. आकृतीचे नाव आणि क्षेत्रफळ. ए नंबरची जी आकृती आहे ती वर्तुळाची आहे, त्याचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला पाय आर वर्ग हे सूत्र वापरायचं आहे. बी समलंब चौकोन यासाठी अर्धा गुणिला समांतर बाजूंच्या लांबीची बेरीज गुणिला उंची हे सूत्र वापरायचं आहे. सी समभुज चौकोन अर्धा गुणिला कर्णाच्या लांबीचा गुणाकार हे सूत्र वापरायचं. डी विषमभुज त्रिकोण यासाठी हिरोचं सूत्र वापरायचं आहे. त्यानंतर समांतरभुज चौकोन ई यासाठी पाया गुणिला उंची आणि एफ विषमभुज त्रिकोण वर्गमूळ एस कंसात एस वजा ए कंसात एस वजा बी आणि कंसात एस वजा सी हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. उदाहरण क्रमांक 3, खाली दिलेल्या आकृत्यांचे क्षेत्रफळ शोधण्यासाठी कृती पूर्ण करा. कोण त्रिकोण ABC मध्ये त्रिकोणाची उंची आपल्याला लिहायची आहे. तर आता ही एक उंची आहे 6, त्यानंतर ही 4 आणि ही 5 अशी आपल्याला पूर्ण उंची मोजायची आहे. 6 अधिक 4 अधिक 5 एकक. त्यानंतर त्रिकोणाचा पाया, पाया म्हटल्यानंतर BC. आता BC मध्ये ही जी बाजू आहे एवढी ही 3 आहे आणि 3 आहे. तर उरलेली जी बाजू आहे ती 7, 5 आणि 2 एवढी आहे. म्हणजेच याची सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. 3 अधिक 7 अधिक 5 अधिक 2 अधिक 3 बरोबर 20 एकक. तर त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपण सूत्र वापरतो अर्धा गुणिला पाया गुणिला उंची. तर इथे पाया जो आहे तो आहे आपला 20 आणि उंची आहे 15, एक बे बेद आहे 20, 10 गुणिला 15 बरोबर 150 चौरस एकक. बी समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर अर्धा गुणिला समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले अर्धा बरोबर अर्धा गुणिला समांतर बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे 6 आणि 4 ची बेरीज. उंची दिलेली आहे 5 सेंटीमीटर. अर्धा गुणिला 6 आणि 4 10, 5, 3 5 50 किंवा 1 बे बे पंच 10 आणि 5 सेमी. त्यानंतर सी समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ पाया गुणिला, इथे आता पाया जो आहे तो आहे 8 आणि उंची आहे 4.6, 40 एकक. डी समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर अर्धा गुणिला कर्णाच्या लांबीचा, कर्ण हे 2 आहेत, बरोबर अर्धा 30 आणि सेमी. ई येथे बाजूंची लांबी ए बरोबर 9, बी बरोबर 3 आणि सी बरोबर 8 अशी आपण घेतली आहे. इथे कुठले नाव दिलं नाही. कुणाची अर्धपरिमिती आपल्याला काढायची आहे, त्यासाठी आपण एस हे अल्फाबेट वापरू, बरोबर अर्धा गुणिला ए अधिक बी अधिक सी. आता ए 9 अधिक 3 आणि सी 8 बरोबर अर्धा गुणिला 12, 12 आणि 8 20, 20. एस 10 आलेला आहे. आणि आता आपल्याला त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढता येईल. झिरोचं सूत्र वापर, झिरोचं सूत्र आपण एस बरोबर एस वजा एस वजा एस वजा सी या किमती आपल्याला टाकायच्या. एस आपला 10 आहे, 10 वजा 9 10 8 रूट 10 गुणिला 10, 10 मधून 9 गेले 1, त्यानंतर इथे 7 आणि त्याचं क्षेत्र 140 चौरस एकक मिळालेलं आहे.
वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग, पायची किंमत भागीला 7 गुणिले सेंटीमीटर, 20 भागीला 7 गुणिले 8, 7 1 7, 7 चौक 28 भाग देऊन आहे. म्हणजेच 22 गुणिले 4 चौरस सेमी क्षेत्रफळ. दिलेल्या आकृतीचे क्षेत्रफळ दिसतंय. स्टेप बाय स्टेप दिलेल्या आकृतीचे क्षेत्रफळ काढण्यासाठी त्यातील त्रिकोण ACD हा आयत आणि परत खाली समलंब चौकोन FD क्षेत्रफळ एक त्रिकोण आयत आहे, समलंब चौकोन आहे. पण ABC चे क्षेत्रफळ सर्व काढू तर आहे अर्धा गुणिला पाया गुणिला उंची. पाया इथे 3 म्हणजे हा सी सुद्धा अर्धा गुणिला उंची 4 आहे, 4 गुणिला 3, 1 बे 4 3 6 चौरस. ABC त्रिकोण C E लांबी गुणिला रुंदी ही आहे. CD दिसते 10 आहे 3 9 3 चौरस सेंटीमीटर. CD क्षेत्रफळ समलंब चौकोनात अर्धा गुणिला समांतर बाजूंच्या लांबीची बेरीज गुणिला उंची हे सूत्र अर्धा गुणिला बेरीज. एक बाजू आहे ही 5 आहे आणि आहे समांतर बाजू बेरीज गुणिला उंची अर्धा गुणिला 5 अधिक 3 2, अर्धा गुणिला 5 आणि 3 8 गुणे 16, 1 बे बे 8 16, म्हणजेच इथे 8 चौरस सेमी समलंब चौकोन क्षेत्रफळ. जरी आपल्याला फार मोठी आणि कॉम्प्लिकेटेड दिसली तरी स्टेप बाय स्टेप आयत आणि समलंब चौकोन उदाहरण अगदी सोपं आहे. 1, 2 व 3 वरून दिलेल्या आकृतीचे क्षेत्रफळ सर्वांची आपल्याला बेरीज करायची. 6, आयताचं 30 आणि समलंब 8, एकूण जे क्षेत्रफळ 44. दिलेल्या आकृतीच्या अचूक क्षेत्रफळांचा मार्ग निवडून तुमचे मिळवा. सुरुवात जी आहे ती इथून केलेली आहे. या ठिकाणी वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे, ते आपण पाय आर वर्गनी काढणार आहोत, तर ते आपल्याला 154, त्यामुळे हा इथे एक ॲरो. इथे आपण या आकृतीला पाया गुणिला उंची चतुर्भुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. नवापाची समांतरभुज क्षेत्रफळ 45 इथे आहे, म्हणून आपण इथे आलेलो आहोत. इथे आपल्याला समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचं आहे, तर त्या लांबीची बेरीज 9 आणि 60, अर्धा गुणिला समांतर बेरीज गुणिला उंची, लांबीची बेरीज चौक 60 2 म्हणजेच 30. आता इकडनं या ठिकाणी हे विषमभुज त्रिकोण क्षेत्रफळ झिरोच्या सूत्राने आपण काढ, ते आपलं 54 येत आहे. या ठिकाणी आलेलो आहोत. आता हा समभुज चौकोन आहे, यासाठी आपल्याला अर्धा गुणिला कर्णाच्या लांबीचा गुणाकार या सूत्राने क्षेत्रफळ ते आपल्याला मिळालेलं आहे 41. या ठिकाणी इथे आले आणि या दोन चौकोनांचं क्षेत्रफळ 76 मिळतंय, म्हणजे आपण इथे बक्षिसापर्यंत.